एकजुटीचा विमा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा.
प्रत्येक शेतकऱ्याला अनुदान प्रत्येक शेतकऱ्याला अनुदान प्रत्येक शेतकऱ्याला मदत
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालीच पाहिजे.
दोन दिवसापासून आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नव्हे मुसळधार पाऊस सुरू आहे. जिल्ह्यातल्या बहुतांश मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्याने सोयाबीन, कापूस, उडीद, मूग खरीपातली सर्व पिकं उद्ध्वस्त झालीत. आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांची आज भेट घेऊन सर्व शेतकरी बांधवांनी भेट घेत त्यांना साहेबांना निवेदन देऊन मागणी केली आहे की आता पंचनामाचे सोपस्कार करू नका, सरसकट प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी पंचवीस हजार रुपये अनुदान तातडीनं त्याच्या खात्यावर जमा करण्याची आवश्यकता आहे. कारण हे दिवस सणासुदीचे आहेत आणि अशा अडचणीच्या काळामध्ये सरकार मायबापने आणि जिल्हा प्रशासनाने शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, अशी मागणी आम्ही आज या ठिकाणी सन्मान्य जिल्हाधिकारी महोदयांची भेट घेऊन केलेली आहे. दोन हजार एकवीसच्या विम्याच्या संदर्भानेही काही पाथरी, मानवत आणि सेलू मंडळातील लाखो शेतकरी सुटलेले आहेत, त्या बाबतही त्या ठिकाणी जिल्हा प्रशासनाने आम्हाला काही कागदपत्र दिले दिले तर आम्ही गरज पडली तर कोर्टात जाऊ, याबाबतही माननीय जिल्हाधिकारी महोदयांशी आम्ही चर्चा केली, विनंती केली आहे. आणि सरकार मायबापला विनंती आहे की या जिल्ह्यातले दोन हजार एकवीसचे दोन हजार तेवीसचे विम्याचे जे पैसे राहिलेत त्या सर्व शेतकऱ्यांना देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि या आत्ताच्या अतिवृष्टीच्या अनुषंगानं या जिल्ह्यातला एकही शेतकरी या मदतीपासून वंचित राहता कामा नये अशी आम्ही आग्रही मागणी करत हेक्टरी पंचवीस हजार अनुदान द्यावं अशी विनंती केलेली आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.